Thank <laughs> you. सर्व पत्र... सर सर, सर। पत्रकार मित्रांच मी मि स्वागत करतो काल मी आपल्याला सगळ्यांना संध्याकाळी सांगितलेलं होतं की मी ज्यावेळेस सोमवार पासून प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी सोमवार ते शुक्रवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लागलेल्या त्या निवडणुकीच्या निमित्तानं आढावा बैठका संपूर्ण राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या ठेवलेल्या होत्या आणि त्याचा शेवट आज आम्ही करणार होतो त्यावेळेस मी पत्रकार मित्रांना असं सांगितलेलं होतं की उद्या आमच्या सगळ्या आढावा बैठका संपल्यानंतर गेले दोन दिवस वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक वेग आणि प्रिंट माध्यमामध्ये जे काही चर्चा चाललेली आहे त्याची पूर्णपणे माहिती घेऊन मी आपल्याशी बोलीत तर त्याच्या आणि माझी काही भूमिका आहे ती स्पष्ट करीत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मी पहिल्यांदा तुमच्याशी बोललो त्यावेळी स्पष्टपणे सांगितलेलं होतं आजपर्यंतच्या माझ्या गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये मी कधी नियम सोडून कुठलं काम त्या ठिकाणी केलेलं नाही मागे माझ्यावर दोन हजार नऊ दहाला आरोप झाले परंतु ते आरोप कुठंही सिद्ध झाले नाही त्याच्यात अनियमितता होती श्वेतपत्रिका काढली हेही आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे परंतु त्याच्यामध्ये मधून मधून एक कॉमेंट्स करून त्याच्यात टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात या व्यवहारामध्ये देखील मला अजिबात काही माहिती नव्हतं माहिती असतं तर हो मी लगेच सांगितलं असतं हो मला विचारून ते व्यवहार झालेला आहे आणि मी कुणालाही माझ्या जवळच्या घरातल्या नातेवाईकांनी माझ्या मुलांनी माझ्या जे कोणी जवळचे सहकारी असतील यांनी कुणी जरी व्यवहार केला किंवा काही गोष्ट केली तर त्यांना मी सांगत असतो की संपूर्ण गोष्ट कायद्याच्या नियमाला धरूनच त्या ठिकाणी केली पाहिजे आता या व्यवहारामध्ये मी जी माहिती घेतली त्याच्यामध्ये चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाल्यावर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री नागपूरला होते त्यावेळेस मी त्यांच्याशी फोनवर संपर्क साधला आणि मी त्यांना सांगितलं जरी माझ्या घरातल्या जवळच्याशी संबंधित असणारा हा विषय असला तरी तुम्ही राज्याचे प्रमुख आहात तुम्हाला जे काही नियमाप्रमाणे करावं लागेल ह्याची चौकशी करावी लागेल काय तुमच्या मनामध्ये समिती नेमायची असेल जे काही करायचं असेल कारण आपण एवढ्या मोठ्या राज्याचं नेतृत्व करता ते करा मला माझा त्या गोष्टीला पाठिंबाच राहील कारण शेवटी वस्तुस्थिती आरोप करणं सोपं असतं परंतु त्या आरोपातली वस्तुस्थिती काय आहे हे जनतेला कळणं देखील तितकंच महत्वाचं असतं याबद्दलची माहिती घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ह्या व्यवहारामध्ये एक रुपया पण दिला गेला नाही तरी मोठे मोठे आकडे सांगितले मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि विरोधकांनी पण आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला साजिकचाही सा विरोधात त्याचा बदनाम म्हणजे आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करणारच तो त्यांचा अधिकार आहे त्या खोलात मला जायचं नाही परंतु मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे दुसरी गोष्ट या राज्याचे अडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू यांच्या अध्यक्षतेखाली काही विभागीय आयुक्त आणि काही वेगवेगळे मान्यवर यांची समिती आजच काहीतरी जाहीर करण्यात आलेले विभागीय आयुक्त पुणे अप्पर मुख्य सचिव महसूल मुद्रांक नोंदणी जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख नोंदणी महा निरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे जिल्हाधिकारी पुणे आणि सहसचिव मुद्रांक महसूल व वन विभाग आणि त्यांना या संदर्भामध्ये या सगळ्याची चौकशी करून हे साधारण एक महिन्याच्या आत हा अहवाल सादर करावा अशा पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत की मौजे मुंडवा तालुका पुणे शहर जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी मधील जमीन खरेदीच्या दस्तामध्ये झालेल्या अनियमिततेबाबत चौकशीसाठी चौकशी समिती नियुक्त केलेली आहे तिनं पन पण पारदर्शकपणे काम करावं साहजिक आहे राज्यातल्या प्रमुखांनी सांगितल्यावर त्यांचं कामच आहे आणि हे अधिकारी जर तुम्ही बघितले तर विकास खारगे यांचं गेले अनेक वर्षाचं काम एक स्वच्छ अधिकारी म्हणून त्यांची प्रशासनामध्ये प्रतिमा आहे आणि बाकीच्याही अधिकाऱ्यांची तशाच प्रकारची प्रतिमा आहे मला आपल्याला ह्या निमित्तानं एक गोष्ट सांगायची मी राज्याचा उपमुख्यमंत्री असल्यामुळं माझ्या कुठल्याही अधिकाऱ्यांना सगळ्या संबंधित क्लास वन क्लास टू आय एस आय पी एस या सगळ्या अधिकाऱ्यांना मला सूचना करायची की इथून पुढं देखील कुठल्याही प्रकारचं प्रकरण जर तुमच्या पुढं आलं तर ते का नियमाला धरून नसेल तर अजिबात कुठलाही प्रेशर खाली न येता सरळ त्याला काट मारायची कुणी माझ्या जवळचा नातेवाईक असो नाहीतर कुणी माझ्या नावाचा वापर करून कुणी काही केलेलं असलं तर हे मला चालत नाही चालणार पण नाही पण एक गोष्ट झाली हे दोन दिवस तुम्ही सगळ्या मीडियानी ह्या सगळ्या गोष्टी चालवल्या कारण ती माहिती तुम्हाला मिळालेली होती शेवटी मीडियाचं चा कामच आहे काय आहे ते तुमच्या लक्षात येईल ते दाखवणं पण त्याच्यामध्ये अजून पण इतर वेगवेगळे बाबी आमच्या वेगवेगळ्या भागातनं मला वाटतं बारामतीतनं पण काही असं झालंय तसं झालंय माझं म्हणणं की ज्यांच्याकडं याबद्दलचे चुकीच्या गोष्टी झालेल्या असतील त्या सर्व बाबींची चौकशी संबंधित अधिकाऱ्यांनी करावी मागच्याही काळामध्ये जे कुठले व्यवहार झाले असतील त्याच्यामध्ये कुठंही आपण नियमाला बदल देऊन कुठल्याही गोष्टी केलेल्या नाहीत तो माझा स्वभाव नाही मी अतिशय स्पष्टपणे या गोष्टी तुमच्या माध्यमातनं राज्यातल्या जनतेलाही सांगू इच्छितो आणि गेले दोन दिवस ह्याच्याबद्दल जे काही बातम्या आल्या आणि त्याच्यातून माझ्याबद्दल गैरसमज झालेला असेल तर त्यांनाही याबद्दल अतिशय स्पष्टपणे मी सांगू इच्छितो आणि एकही पैशाचा व्यवहार झालेला नाही आता तो का झाला नाही व्यवहार झालेला नसताना कसं रजिस्टर रजिस्ट्रेशन झालं ते कुणी दिलं हा सगळ्या तपासाचा भाग आहे आणि त्याच्यामुळं संबंधित हे एक महिन्याच्या आत ह्याचा सगळ्या तपास करतील बर त्याच्यामध्ये एफ आय आर पण दाखल झालेले त्याच्या संदर्भामध्ये मला कळलं दोन पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल झाल्यात अशा पद्धतीनं त्याच्या पोलीस पोलिसांचं काम करणार त्याच्यात पण कुणाला राजकीय हस्तक्षेप करण्याचं कारण नाही पूर्णपणे पारदर्शकपणे ह्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे सगळं पुढे त्यामध्ये चौकशी होईल ना कुणी कुणाची फसवणूक केली आणि कुणी चुका केल्या त्याबद्दलची सगळी चौकशी होईल कुणी सांगितल्यामुळे हे घडलं कुणाचे फोन गेलेले होते कुणी त्याच्यामध्ये दबाव आणलेला असेल तर दबाव आणला होता का आणला होता, होता।, होता तर कुणी आणला होता आणला नव्हता तर मग कुणी अधिकाऱ्यांनी असं कसं केलं ह्या सगळ्या गोष्टी चौकशी समिती पुढे केले का असं तुम्हाला याबद्दल नाही मला हा व्यवहार झालेला माहिती नव्हता सागर मी, मी तुला स्पष्टपणे सांगतो माहिती असता तर मी तुम्हाला आधीच सांगितलं असतं हो या व्यवहारात मला माहिती आहे नाही रे बाबा ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस कधी कुणी काही चर्चा करतं ते कुठल्याही व्यवहाराची असो कुठलाही व्यवहार कुणी मला विचारलं तर मी सांगतो जे काही नियमाप्रमाणे असेल ते करा नियमाच्या बाहेर जाऊन कुणी केलेलं मला त्या ठिकाणी चालणार नाही मी आज दुपारी माझ्या ऑफिसच्या प्रत्येक अधिकारी जे आहेत त्यांनाही विचारलं की तुम्ही डीसीएम ऑफिसमध्ये कुणाला फोन करून दबाव आणला का कुणीही त्याचा दबाव आणलेला नाही या बोला ना अरे बाबा मी उत्तर द्यायला तयार आहे तुम्ही एक शांत बसा ना नाही हे जे काही रजिस्ट्रेशन होत ते कॅन्सल करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये आता ते रजिस्टर ऑफिसला काय तिथं सादर केलं मला एवढीच माहिती मिळाली ते सगळं रद्द करण्यात आलेलं आहे आता त्याच्याबद्दलचं काय कागदपत्र दिली कारण मी त्यानंतर इथं येऊन आतापर्यंत आम्ही सगळेजण तो आढावा घेत होतो परंतु मला एवढी न्यूज कळालेली आहे की तिथं नोंदणी कार्यालयामध्ये जाऊन हे सगळं झालेले डॉक्युमेंट्स रद्द करण्याच्या संदर्भामध्ये एफिडेव्हिट काय का ऐक ना अरे, अरे बाबा ही जमीन ही सरकारी जमीन आहे सरकारी जमिनीचा व्यवहारच होऊ शकत नाही ही पूर्वीची महारवतनाची जमीन आहे हे अशा अनेक गोष्टी पुढे आलेल्या आहेत त्याच्याबद्दलच एसीएस रेव्हेन्यू आणि त्यांची टीम ही चौकशी करणार आहे मग असं असताना इतर रजिस्ट्रेशन झालं कसं कुणी केलं कोण त्याला जबाबदार आहे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या ठिकाणी होतील आणि त्याच्यामध्ये मला वाटतं तीन लोकांच्यावर एफ आय आरमध्ये नावं टाकली गेलेली आहेत त्यांची पण चौकशी केली जाईल काही जणांनी विचारलं की बाबा त्या कंपनीमध्ये पार्क पवार असताना त्यांना कसं काय त्यांचं नाव टाकलं गेलं नाही तर मला मला माहिती अशी मिळाली की रेव्हेन्यू मिनिस्टर चंद्रकांत दादा चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलं की जे ऑफिसला आलेले होते त्या ऑफिसला येऊन ज्यांनी सहाय्या केल्या त्यांच्यावर एफआयआर दाखल केलेला आहे ह्याबद्दलची कुठली माहिती ही इथंभूत सगळी हे काय आहे कसं आहे कारण काही जणांनी ह्या जमिनीचा दोन हजार पाच लाख सहा काही पैसे देऊन व्यवहार केलेला होता त्याच्या के संदर्भामध्ये पारच्या कंपनीला किंवा पार्थ आणि त्याचा जो काही सहकारी आहे दिग्विजय पाटील त्यांना कुणालाही जास्त त्याच्यातली माहिती नव्हती असं त्यांच्या बोलण्यात आलेलं आहे अर्थात ही सगळी आता चौकशी पूर्णपणे होईल एक महिना मध्ये हे सगळं पुढे येईल आणि ते पुढे आल्यानंतर त्याच्यातनं वस्तुस्थिती आपल्याला सगळ्यांना कळेल नंबर एक आणि नंबर दोन मी पुन्हा सांगतो इथनं पुढं देखील आता एखादं प्रकरण निघालं की आणखीन काही ना काही काही ना काही कुणी ना कुणी नवीन नवीन नवी प्रकर प्रकरण काढतात कुठली प्रकरणं असली तरी संबंधित अधिकाऱ्यांनी त्या प्रकरणाची रीतसर चौकशी करावी ती माझ्या कुठल्याही नातेवाईकाशी संबंधित असली तर अजिबात अधिकारी वर्गाने घाबरण्याचं काही कारण नाही आपल्याला पदापेक्षा कायदा श्रेष्ठ आहे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान श्रेष्ठ आहे आणि त्याच्यावर त्याचाच आदर सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि ऑफिसर लोकांनी केला पाहिजे हे मी स्पष्टपणे या निमित्तानं